सकारात्मक रिस्पॉन्स मला वाटलं आज आणि आमच्याकडे चांगल्या लोकांनी, एलिजिबल जे आहे ते इलेक्टिव्ह मेरिटचे जे लोक आहेत, त्यांनी सगळ्यांनी मुलाखती दिलेल्या आहेत आणि आम्हाला आज खूप समाधान वाटतं की आम्हाला आता म्हणजे आमची अलायन्स करण्यासारखी परिस्थिती आमची राहणारच आहे. परिस्थिती म्हणजे आम्ही तो विचार करणारच आहोत, पण आज आमची परिस्थिती अशी आहे की आम्ही स्वबळावर पूर्णपणे ही निवडणूक आम्ही लढू शकतो आणि आमच्याकडे सर्व 65 कॅन्डिडेट्स चांगल्या पद्धतीचे आम्हाला उमेदवार मिळालेले आहेत.
आज किती उमेदवारांनी?
सगळे सगळे प्रभाग, आम्हाला सगळ्या प्रभागामध्ये अनेक चॉईसेस पण आलेले आहे. अनेक लोकांनी इथे मुलाखती दिले आणि आता आम्ही आमची कमिटी चर्चा करून ते निवड प्रक्रिया आम्ही करू. पण त्याचसोबत आमची चर्चा दुसऱ्या पक्षांसोबत पण चालू आहे. जर आम्हाला अलायन्स करण्याच्या म्हणजे चांगल्या सन्मानाने कुठला पक्ष जर आम्हाला सोबत घेत असेल तर ती तयारी पण आहे, तो विचार पण आम्ही करू. पण आज आमची परिस्थिती अशी नाही की आम्ही कोणावर निर्भर आहोत. आमच्या बोलणं चालू आहे, चर्चा चालू आहे आणि आम्ही बघू आता आम्हाला कोण जास्त सन्मानपूर्वक वागणूक देतो, कोणाकडे कोणते कॅन्डिडेट्स आहे, ते सगळे अभ्यास करून त्याच्यावर निर्णय घेऊ. नगरपालिकेमध्ये खूप विकासाच्या दृष्टिकोन असलेला जर पॅनल पूर्ण आला निवडून तरच काहीतरी परभणीचा होऊ शकतो. इथे आम्हाला चित्र असं दिसलं की इथे खूप म्हणजे पैसे देऊनच सगळं कारभार चालू आहे, पण लोकांना खरोखर न्याय देण्यासारखा जर कुठला एखादा हे निवडून येत असेल तर परभणीचा विकास होईल, नाहीतर जे पैसे देऊन निवडणूक लढवण्याची प्रक्रिया करत आहेत ते नंतर काय करतील हे सगळ्यांना समजत असेल. कारण पैसे देऊन कॅन्डिडेट्सला, वोटर्सला जर निवडणूक लढण्याची सगळी चित्र तुम्हाला पण दिसत असेल, तर तसं असलं तर मग निवडून आल्यानंतर काय होईल हे एक कोणालाही सर्वसामान्य माणसाला समजतं. पण आम्हाला असं वाटतं की जे आयडिओलॉजी आहे, जे समाजाला जे देण्याची गरज आहे, त्यांना न्याय देण्याची गरज आहे, त्यांना विकासाची एक दृष्टी होण्याची गरज आहे, त्या दृष्टी
आज जे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष यातर्फे इच्छुक उमेदवारांची जे बैठक घेतलेली होती, त्या बैठकीला आम्हाला वाटलं.
होता त्याच्या पुढं जाऊन आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे. लोकांची जे भूमिका होती, लोक आमच्या विरोधात बोलत होते की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे उमेदवार नाही, ते आम्ही इच्छुक उमेदवारांची जी आज मुलाखत घेतली तर आमचे 65च्या ऐवजी आम्हाला 70-80पेक्षा जास्त लोकांनी आमच्या इच्छुक मुलाखती दिलेली आहे. त्याच्यात बरेचपैकी निवडणूक लढवून जिंकून येणारे इलेक्टिव्ह मॅरिटचे जे लोक आहेत ते सुद्धा आमच्याकडे त्यांनी इच्छुक उमेदवारी दाखल केलेली आहे, त्यांनी इच्छुक जाहीर केलेली आहे. त्यांना कसं आम्हाला ॲडजस्ट करून कोणकोणत्या प्रभागात काय काय प्रभागात 400 प्रभाग आहेत, पर आमच्याकडे 5, 6, 7 लोकांनी मागणी केलेली आहे. ते आम्ही सर्व वरिष्ठ लोक आमचे इथे खासदार मॅडम फौजा मॅडम आहेत, आदरणीय माजी आमदार विजय गव्हाणे साहेब आहेत, आदरणीय सोनटक्के साहेब, किरण सोनटक्के साहेब आहे, आदरणीय राष्ट्रीय प्रवक्ता हत्ती आंबेरे साहेब आहेत, संतोष भैया बोबडे आहे, अंकुश कशवे साहेब आहे, डॉक्टर तुप सुमंद्रे साहेब आहे, सोनालीताई देशमुख आहे, महिला शहर अध्यक्ष चव्हाणताई आहे, शिवाजी नेटके, हे सर्व लोक आमची जे कोर कमिटी आहे ते सर्व मिळून आम्ही एक दुसऱ्यामध्ये चर्चा करून ते निर्णय घेणार आहे. आतापर्यंत जे परभणीमध्ये चालू असलेला मागील 20-25 वर्षापासून जे मी बघतो तर पाडापाडीचा राजकारण चालू आहे. एका पक्षात राहायचं आणि दुसऱ्या पक्षाच्या उमेदवाराला मदत करायची, हे परभणीचे लोकांची आणि नेत्यांची भूमिका असते. यावेळेस जरा परिस्थिती बदललेली आहे. यावेळेस पक्षाचे मोठे नेते आपली इमानदारी दाखवण्याची प्रक्रिया सुरू केलेली अशी दिसून येते, पण ते किती पत खरी आहे ते निवडणूक होईपर्यंत सांगता येत नाही. जे उमेदवार आहे आमच्या राष्ट्रवादी तुतारी गटाकडे त्याचा रस्सीखेच करून त्यांना खिचताण करून दुसऱ्या पक्षात आमिष दाखवून ओढण्याचं काम सध्या ते करत आहे असं आम्हाला दिसून येत. पण आमच्याकडे जे उमेदवार आहे ते सक्षम आहेत, ते निवडून येऊ शकतात. आम्ही भक्कमपणे निवडणूक लढू व स्वबळावरही आम्ही निवडणूक फार चांगल्या पद्धतीने निवडणूक लढू शकतो अशी आमची मानसिकता आहे. सध्या आमची जे बोलणं चालू आहे मित्रपक्षांसोबत.